আন উ ও চকা চাওঁ বহা চাড়ে বাহা উদ্ চ'ডত হা অ' পই এক মন আহ চাওঁ আকা উদ্ চক আ ইং পাৱল অকে आणि इंगा आमका आमका आता आमकां खूप त्रास जाता हिंगा लोकांक रोड बंद झाला लोक गाडी घेताय पोत पोत गाडी वयतात हो, पोत्य के तांकां त्रास जाताय हिंग तर गोर्मेंट किती कोणिच्या व पूल ब्रिज बांधो सांग आं ओके उतर लोक बेळगावचा लोक येलो हाय लोक पत्तून वयता लोक त्रास जाता भरपूर हे सगळे बुडला बाट बी सगळे सगळे बुडला आणि हे गोवरमेंटान किती जे आमचे करूक जाय नाजा आमक्या हर टाईम सांगा पावसा टाईम आम्हाला खूप त्रास बघता दुःख बघता आम्हाला हे सगळे हे सगळे त्रास ह्या घरांचे हे घर ते एक बाट बुडता सांगे बेगीन बुडता आणि हे घरात बुडता मागे आमच्या घरात ते सायडीन येतात उदक चढ बोल आज सध्या सकलोच आहात गेले ते पाटी असेच झाले बुडलोले आणि आता कोणूच एक ते एक्सिंट घेणार कोणूच हे करना सोदना किती एक हिंग ब्रिज जायो त्या पुलासा हिंग सकल पासून एक ब्रिज जा पण जाय हिंगा बाट्या बुडून लोकांची बुडटाय ते बुडटाय ओके म्हणून पण या लोकां त्रास आहे पण लोक नुसते मारता हिंग नुस्ते माता यो हिंग दोघ जण हाय ते नुसते मेटा लोकांना दोरव मेटा आणि मला कांत सजमोना इत लोकां त्रास म्हणा गोर्मेंट काहीच एक्शन घेयना पहिले सध्या सुभाष रोडकार आमचा सुभाष रोडकार कायच एक्शन घेयना ना चोव पासून येना हिंग मोदू सरपंच हा तोही काय आमचे काम करिना म्हटलं तुम्ही आता हे कोण जात एक्शन घेचे आणि हे काम करचे सगळ्यांना तुम्हाला देव बरं करू म्हणता ओके बाय हा नसेना आजाबेदे निरांकर सांन उलता दारोरीचे आणि आणि हे उदक सकाळी साडे उदक उदकला हिंगा लोकां खूप त्रास जाता ते साडी आमक हे आता येऊन येऊ मे लोक हिंगून येतात ती पोत्तून वसो पोटात ते आमचे खूप आम्हाला त्रास जाता आमचे सुभाष रोडकार आमदार आहात केक्शन हिंगा घेणार तसंच सरपंच बीन काहीच एक्शन घेणार हिंगा आणि हे उदक भरलं म्हणून आम्हाला सगळ्यां खूप त्रास जाता दुःख भोगता आता हिंग आम्ही मागतात एक टा सुभाभाष चिडोडा सुभाष चिडोडका पुल यहाँ बानु दि पुला त्य पुला बिहान एकदम बरे जेले सन्डे असले आड्डे त्यो भन्ने हजे फुड कि किले पाउँ उदो भएन हिङ उदक ओि हिङ रोत्यारू किलो यता किलो वा उदो भा चोपनि मागता ब्रिज बिउसो

आणि इंगा आमका आमका आता आमकां खूप त्रास जाताय हिंगा लोकांक रोड बंद झाला लोक गाडी घेताय पोत पोत गाडी ओोतात पोत्त ओसपात ओलक त्रास जाताय हिंग तर गोर्मेंटान्या कोणिच्या ओ पूल ब्रिज बांधो ओ सांड ओके उद्या सगळे लोक पोहोच बेळगाव सोन लोक येईल लोक पोतन वोता लोकां त्रास जाताय भरपूर हे सगळे बुडला हे भाट बी सोगलं सगळे बुडला आणि हे गोर्मेंटान किती आमचे इंग करू जा आहे ना आम्हाला हर टाइम समक पावसा टायमा खूप त्रास भोगता दूक भोगता हे सोनं हे सोगले त्रास या घरांचे हे घोर ते बुड समके बेगीन बुडटा आणि हे घरां बुडाने मागी आमच्या घरात ते साई येता उदक चोड बोल म्हणजे आय चार सकलूच हा गेले ते पाटी अशा बुडलोले आणि आता कोणूच ते ॲक्सिंट आनी कोणूच हें करूं कोदना सोदना किंवा एक हिंगिंग ब्रीज जायो त्या पुलासा हिंग सकल पासून एक ब्रीज जायो कित्या पूण करू जाय हिंगा बाटा बुडोको लोकांची बुडाय ते बुडटा ओके म्हणून पण या लोकां त्रास पण लोक नुसते मारता हिंग नुस्ते माता यो हिंग दोघ जण हाय ते नुस्त मेटा लोकांना दोरूक मेटा आणि मला कां सजमना इतल्या लोकां त्रास म्हणा गोरमेंट आमचे काहीच एक्शन घेयना पहिले सध्या सुभाष शिरोडकर आमचा सुभाष शिरोडकर कायच एक्शन घे ना पासून येना हिंग मोधू सरपंच हा पोई कायचं काम करिना म्हणजे तुम्ही आता हे कोण जात एक्शन घेचे आणि आमगेले काम करचे सगळ्यांना तुम्हाला देव बरे करू म्हणता ओके बाय दाबाळ ते फोड्या जे रोडात त्या रोडान एक हुन लागता ते पूर ये कारण जो निरागारचा जो रोड असा खाली पाण्याखाली आसा त्यो वटेन वाहतूक जी आता दापटू फोंडा ती टोटली बंद जली असा आणि सगळं रस्त्या रातून आसा आजून असा तो क्लियर जावना जेन्ना उदक ते तो रोड क्लियर जातलो जेन्ना सरकार स्थानिकाची मागणी असा की सरकारन हेजेर उपाय योजना रस्तो तरी खंयच्यान एक फिलिंग करून वयर काडचो ना त्याचा एक तेदो कुडक्यात एक पूल घालून तर जो रस्ता हा तो लापान दोरीचं अशी त्यांची मागणी असते